नमस्कार मंडळी, लाईव्हला या सर्वांनी. आमच्या गावाकडचं छान असं वातावरण आणि माझा अवतार कसा झालाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी आमचे काय करायला लाकडं फोडायला लागले, फोडा नीट पटापट. स्टँड नाही हातात लागले, हात दुखायला. देऊ काय अजून? हिरवी हिरवी गार झाडे, मस्तपैकी हवा सुटलाय, वातावरण छान. इतका आबाळ आलंय. अक्षय नमस्ते नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
नाही लागणार, नाही लागणार दादा. Like done, thank you. Sharad दादा नमस्कार. या आज फक्त मी फक्त पंधरा मिनिटासाठी सहज बसल्या जागी म्हटलं लाईव्ह चालू करावं. तुमचे दादा लागलेत काम करायला, त्याच्यामुळे एक पाच दहा मिनिट लाईव्ह चालू केली, नाहीतर माझी संध्याकाळचीच लाईव्ह असते. आम्ही मंगळवेढेकर, आम्ही मंगळवेढेकर. मस्तपैकी आपलं गावाकडचं वातावरण, पाऊस नाही काय नाही, फक्त दुष्काळी हवा. हम्म, वारा खूप आहे इथं, तरी आता हवा कम आहे, नाहीतर लयच हवा सुटली. आम्ही मंगळवेढेकर. दत्तात्रय दादा हाय. नाही, म्हैस नाही सुटली, बांधली बांधली तिला दावणीला. म्हैस नाही सुटली दादा. हवा सुटलाय कसला मस्त, आणि पावसाचे चार थेंब पडतायत जातायत. सहजच म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत आपल्या गावाकडचं वातावरण. आम्ही मंगळवेढेकर. बस करा, बस करा, मी नेते गोळा करून. आम्ही मंगळवेढेकर. विष्णू दादा हाय. जेवलास का दादा? गाई म्हशी दोन म्है दोन म्हैस आहेत, तर एक म्हैस मोठी दुसरीकडे बांधली आणि ही एक आहे, आणि दोन जर्शी आहेत आणि एक पाडी आहे. काय नाही दादा, बसले निवांत. वारा लय सुटलाय हो. देशमुख दादा नमस्कार. वारा सुट खूप सुटलाय. चला आपल्या चॅनलला कोण कोण लाईव्हला आहे पटापट सबस्क्राईब करा.
मंगळवेढेकर दादा, आम्ही जेवण झाले रानात आहे. हो अच्छा विष्णू दादा. हो झालं आमचं जेवण, संध्याकाळचं जेवण बनवायचा टाइम झाला आमचा. बस करा की. पटापट सर्वांनी सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हो आहे की अभिजय दादा आहे. नमस्कार नमस्कार दादा. आहे शेळी पण आहे आपल्याकडे. बसले ती दिसते की नाही तुम्हाला? जरा इथनं झूम करून दाखवते. शेळी पण आहेत. ताई नमस्कार. नमस्कार दादा. ताई लाईक केलेले आहे, thank you. Subscribe करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा. Anvi bansode आपल्या चॅनलचं नाव आहे, सर्वांनी सपोर्ट करा. Thank you, thank you दादा. पावर आहे तर पावर. हो मागच्या पहिले नाही, ते माझे मिस्टर आहेत. <laughs> तोडायला लागले जळण. गावचं वातावरण माहिती आहे, चुलीवर भाकरी करायची असते आपल्याला. जळण संपले म्हणून त्यांनी त्यांना मी जळण काढून दिलं, लाकडं काढून दिले आणि त्यांनी तोडायला लागले ते. तोपर्यंत म्हटलं जरा वातावरण दाखवावं, चार शब्द आपल्या फॅमिली सोबत शेअर करा द्या. छान वातावरण आहे. हो दिवेश दादा हाय. दिवेश दादा काय काम चालू आहे ताई? काय काम नाही दादा, चालले वातावरण सुटले, वारा सुटलाय, पाऊस पाण्याचं वातावरण झालंय, स्वयंपाक करायचाय आणि चुलीच्या पुढचं लाकड जळणच संपलंय, त्याच्यामुळं आता ही मोडायला येईना झाले ती मला, हि लय मोठे मोठे आहेत ती, त्याच्यामुळे त्यांनी द्यायला लागले कुऱ्हाडीनं तोडून. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सर्वांनी सपोर्ट करा.
अच्छा, तुमच्या इथे खूप पाऊस आहे. ठीक आहे, तुम्ही कुठून बोलताय? नाही, ओले सरपण नाहीत मग आता. ओले नाही ती. ओले वर वर काढून ठेवले ते आणि खाल्लं खालच काढले, काढून दिले. ओले नाही ती जास्त. ओले नाही ती सरपण, ही आहे ती वाळले ती. झाले, बस झाले. मी बस म्हणायला लागले, त्यांनी तर उलट तोडायच लागले. दोन तीन दिवसाचं, चार दिवसाचं एकदाच. पालघर, अच्छा, पालघरला खूप पाऊस आहे. इथं नाही हो दादा, मंगळवेढ्याला आपल्या पाऊस वगैरे काय. ताई, दादांना चहा पाणी तरी द्या, भरपूर त्यांनी काम केलं आहे. बस करा म्हणावं आता. हो, द्यायचं की दादा. द्यायचं. अच्छा, ज्योतिबाचा फोटो आहे का? द्यायचं द्यायचं दादा. बस झालं म्हटलं त्यांना, बस करावं. नेते की आता. चला तर मंडळी, फक्त अजून पाच मिनिटं मी लाईव्ह आहे. सहजच घेतलं होतं लाईव्ह मी पंधरा वीस मिनिटासाठी. सबस्क्राईब करा सगळ्यांनी आपल्या चॅनलला. आम्ही मंगळवेढेकर. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनल पेजवर जाऊन. हो, ज्योतिबाचा फोटो आहे. अच्छा, हो दादा, आम्हाला पण ज्योतिबा आहे कोल्हापूरचा. आम्ही मंगळवेढ्याहून. आणि आपल्या चॅनल पेजवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. तुमचा एक एक सपोर्ट आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. बस करावं. या.
पाणी पाणी.
हं? आणि तुकाराम दादा, हाय ताई, नमस्कार. <laughs> हो, देती देती. <laughs> देती, त्यांच्याकडेच मोबाईल देते आणि मी पाणी आणून देते जरा. <laughs> तुम्ही बोला. त्यांनी म्हणायला लागलेत, बोल तू मग. मग आण मग पाणी पाणी आणायचंय मला पण, जळण न्यायचंय. आता झालंय त्यांचं काम, आता माझं काम चालू. सागर ऑफिशियल, आदरणीय दादा आणि वहिनी, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा सर्वांनी पटापट. मी सहजच लाईव्ह घेतली होती, पण प्रोत्साहन मिळायला लागलं, छान छान वाटलं. पाऊस झाला का नाही आमच्याकडे पाऊस? कुठला मोबाईल त्यांच्या हातात द्यायला लागले, नको म्हणायला लागलेत. अच्छा, म्हणजे त्यांना ना बोलायला जमत नाही जास्त, म्हणजे लाजतात खूप त्याच्यामुळं.
रेडी सोडायला.
हम्म.
बस करते दहा मिनिटं.
पाणी प्यायचंय तुम्हाला? पाणी काय? व तुम्ही कोणत्या गावचे रहिवासी आदरणीय दादा वहिनी? आम्ही मंगळवेढेकर. मी ताई तुझे सर्व व्हिडिओ बघितले, सर्व छान आहेत आणि तू पिक्चरमध्ये सुद्धा काम करू शकते असं मला वाटतंय. निलेश दादा, thank you दादा. आपण कुठले एवढं लागून गेलो, पण thank you so much. असं सपोर्ट करा सर्वांनी. असं सग सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा आमच्या पाठीशी असू द्या. चला, तुमच्या दादांचं तर काम झालेलं आहे, आता माझं काम चालू झालेलं आहे. मला पण लाकडं न्यायचे आहेत आणि शेणघाण वगैरे काढायचंय, अजून झाडू मारायचंय आणि मग स्वयंपाकाला लागायचं. Thank you सागर दादा. मोहम्मद दादा हाय. देवीदास, अच्छा देवी दादा, देवीदास दादा हाय. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा आणि जॉईन बटनवर क्लिक करून आम्हाला सपोर्ट करा. आमच्याकडे खूप पाऊस झाला, त्यामुळे शेताचे पाणी खूप साठले आहे. पेरणी करणे खूप अवघड आहे. आमच्या इथे पाऊस नाही दादा, पेरणी करणं नाही इथे लोक जास्त कोण, कारण की पावसाचं वातावरणच नाही, पाऊसच नाही, प्यायलाच पाणी नाही. अच्छा, आपल्याकडे ऑप्शन पण आहेत. YouTubeने एवढं छान केले की आपल्याला ऑप्शन पण दिलेले आहेत छान छान. कोंबडी पालन करतो आदरणीय दादा वहिनी. अच्छा, खूप छान सागर दादा. हाय देवीदास दादा, काय बोलला काय कळलं नाही. चला बाय, पाऊस पाण्याला लवकर जेवण बनवून घे. हो हो निलेश दादा, तेच आता मी पण पावसाचं वातावरण आहे. चला तर बाय सर्वांना, बाय बाय. एक दहा मिनिटाची माझी लाईव्ह होती. Thank you so much तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळे आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा आणि बाय बाय. श्री स्वामी समर्थ.